जतीन स्वयंपाकघरात आल्यावर माधुरीने रोमॅन्टिक होऊन त्याच्या गळ्यात भोवती हात टाकला आणि त्याच्या कानात कुजबुजली, अहो ऐका ना, एक चांगली बातमी आहे तुमच्यासाठी. तेव्हा जतीनने माधुरीला कुत्र्याला जसे हकलून दूर करतात तसे स्वतःपासून तिला दूर करत तिच्यावर ओरडला, अगं काय विनाकारण काही काय बोलत आहेस? माहित नाही मला तुझ्याकडून कधी शांती मिळेल ते कळतच नाही. जतीनच्या अशा बोलण्याने माधुरीचा चेहरा पडला आणि ती भरल्या कंठाने म्हणाली की तुम्हाला नेहमी घाई असते, तुम्ही कधी माझ्यासोबत दोन मिनिटे बसता का? अहो मी तुमची बायको आहे, काम करणारी यंत्र नाही जी दिवस रात्र घरची कामं करत राहायला आणि तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही माझा वापर करायला. माधुरीला असे बोलून रडताना पाहून जतीन आणखीनच चिडला आणि रागात असताना जवळच असलेला ग्लास उचलून लादीवर जोरात फेकून मारला आणि म्हणाला, तू नेहमीच डोळ्यातील अश्रू दाखवून मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत असतेस. अगं असा कोणता त्रास मी तुला दिला आहे ज्यामुळे तू नेहमी रडत असतेस? माधुरी आपल्या नवऱ्याचे रुद्र रूप पाहून घाबरून शांत झाली आणि थोडी मागे सरकली. तसा जतीन रागातच स्वयंपाकघरामधून बाहेर पडला. त्यानंतर मात्र माधुरीच्या जोरजोरात रडण्याने पूर्ण स्वयंपाकघर गुंजून गेले आणि ती विचार करू लागली की माझ्या जीवनामध्ये कधी आनंद येणारच नाही. आज माझ्या आयुष्यामध्ये किती आनंदाचा दिवस होता, पण आजचा दिवस सुद्धा त्यांनी बर्बाद केला. ती रडतच राहिली आणि विचार करू लागली की मी त्यांना एक चांगली बातमी सांगेन असे सांगितले आणि त्यांनी एवढा राग दाखवला. तेवढ्यात बाहेरून जतीनचा ओरडण्याचा आवाज आला, आता जेवण बनवणार आहेस की बसून फक्त रडतच राहणार आहेस? मला खूप भूक लागली आहे, पटकन जेवण बनव. तेव्हा माधुरीने तिचे अश्रू पुसले आणि स्वयंपाक करायला सुरुवात केली, कारण तिलाही जेवायचे होते आणि आता तिच्यासाठी जेवणे खूप महत्वाचे होते. पूर्वी तिचा नवरा तिच्याशी भांडायचा तेव्हा तिला राग यायचा आणि ती जेवायची नाही. जतीन जेव्हा आपल्याला समजवायला येईल तेव्हाच मी जेवेन असे माधुरीला वाटत असे. पण जतीन पाय पसरून जेवण करून खाटेवर आरामात झोपायचा. तो एकदाही माधुरीला विचारायला यायचा नाही की ती जेवली आहे की नाही. माधुरी फक्त वाट बघत रडत राहायची आणि शेवटी संतापून पाणी पिऊन नवऱ्याजवळ जाऊन झोपण्याचा प्रयत्न करायची. तरीही तिच्या मनात एक आशा असायची की तिचा नवरा मध्येच उठेल आणि तिला विचारेल की ती जेवली की नाही. पण तरीही जतीन तिला काही विचारायचा नाही. तो फक्त क्रूर माणसासारखा तिथेच पडून असायचा. माधुरी प्रत्येक वेळी तिच्या मनात ठरवायची की यावेळी ती आपल्या नवऱ्याला मनवेल, कारण तो चुकीच्या गोष्टीवर लगेच चिडायचा. पण तीन चार दिवसांपर्यंत जतीन तिच्याबरोबर बोलायचा सुद्धा नाही. नेहमीच तोंड बंद ठेवून घरात असायचा आणि राग आला की घरातील एखादी वस्तू उचलून जोरात जमिनीवर आपटायचा. शेवटी आपले आयुष्य सामान्यपणे जगण्यासाठी माधुरीलाच हार मानावी लागायची आणि आपल्या नवऱ्याला ती पुन्हा मनवण्याचा प्रयत्न करत असायची. पण तिच्या नवऱ्याला मनवणे सहज शक्य नव्हते. ती जेवढ्या वेळा जतीनला समजवण्याचा प्रयत्न करायची तेवढ्या वेळा जतीन तिला दूर करत असायचा.
माधुरी या गोष्टी जेव्हा आपल्या घरी आईला सांगायची तेव्हा तिची आई माधुरीला समजवायची की आता तुझं नवीन नवीन लग्न झालं आहे, त्यामुळे एकमेकांचा स्वभाव समजून घेण्यासाठी थोडा वेळ तर लागणारच ना, त्यामुळे एवढ्या लवकर कोणाविषयी एखादे मत व्यक्त करणे योग्य नाही. परंतु बघता बघता आता माधुरीच्या लग्नाला वर्ष झाले होते, पण तिच्या नवऱ्याच्या वागण्यात थोडा सुद्धा बदल झाला नव्हता. उलट दिवसेंदिवस त्याचा स्वभाव अजूनच उग्र होत चालला होता. जतीनला छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप राग यायचा आणि कितीतरी दिवस तो आपल्या बायकोबरोबर अबोला धरून राहत असायचा. जेव्हा तो रागात असायचा तेव्हा तो नेहमीच अगदी कडक शब्दात बोलून ओरडत असायचा आणि आपल्या बायकोला शिव्या देत असायचा आणि घरातील सामानाची नासधूस करायचा. पण आज माधुरीला असे वाटले की मी माझ्या नवऱ्याला आनंदाची बातमी सांगितली तर तो खुश होईल आणि त्याचे आपल्या प्रती वागणे बदलेल. परंतु आज सुद्धा असे काही झाले नव्हते. त्यामुळे आज माधुरीचा अपेक्षाभंग झाला होता. सर्व लोक तिला असेच समजावून सांगत होते की तो थोडा रागीट स्वभावाचा आहे, त्यामुळे तू एकदा का त्याला आनंदाची बातमी सांगितलीस की तू बाप बनणार आहेस तर मग सर्व काही ठीक होऊन जाईल. परंतु आज माधुरीची शेवटची अपेक्षा सुद्धा भंग पावली होती. रात्रीच्या जेवणानंतर ती रूममध्ये आली तेव्हा जतीनने तिला धक्का दिला आणि म्हणाला, तुझे तोंड पाहिल्यानंतर माझा मूड खराब होऊन जातो, त्यामुळे आज तू माझ्या रूम बाहेर झोप. जतीनने माधुरीला एवढ्या जोरात धक्का दिला होता की ती पडता पडता वाचली आणि अचानकपणे तिच्या तोंडातून शब्द निघाले की तुम्ही मला धक्का का मारत आहात? मी तुमच्या मुलाची आई होणार आहे. माधुरीच्या तोंडून हे वाक्य ऐकल्याबरोबर काही क्षणासाठी जतीन स्तब्धच राहिला. तेव्हा माधुरीला वाटले की कदाचित आत्ता आपल्यावरचे अत्याचार थोडे कमी होतील, पण तो लगेचच पुढच्या क्षणी दात ओठ आवळत म्हणू लागला, तू तुझ्यासारख्या कोणत्या कमनशिबी मुलीला जन्म देऊ नकोस, मला तर माझ्यासारखा मुलगाच हवा आहे. एवढं बोलून तो अंथरुणावर पडून दुसऱ्या बाजूला तोंड करून झोपी गेला. तेव्हा माधुरीच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले. ती विचार करू लागली की मी विचार केला होता की मी यांना आनंदाची बातमी सांगेन तेव्हा ते खूप खुश होतील, परंतु हा माणूस खरंच खूपच निष्ठुर आहे. मी एवढी आनंदाची बातमी सांगून सुद्धा त्याला थोडाफार सुद्धा आनंद झाला नाही. शेवटी नाराज मनाने माधुरी स्वयंपाकघरात गेली आणि स्वतःसाठी एक ग्लास दूध घेतले आणि बसून दूध पिऊ लागली. खरं तर तिचं मन खूप जड झालं होतं. अशा परिस्थितीमध्ये स्वतःच्या मनाला एकटीने सांभाळणे तिच्यासाठी मुश्किल होत होते. ती विचार करू लागली की या घरामध्ये माझी कोणाला कदरच नाही, त्यामुळे माहित नाही येणाऱ्या बाळासोबत काय होईल. परंतु आता तिचे आई-बाबा तर खूप खुश होते, कारण ती आई होणार होती. सासरी सुद्धा सर्व लोक खूप खुश होते, परंतु जो तिचा जीवनसाथी होता त्याला तर जणू काही कोणत्या बातमीने फरकच पडत नव्हता.
माधुरी पहिल्याप्रमाणेच घरातील कामे करत होती. तिचा नवरा छोट्या छोट्या गोष्टीवरून तिच्यावर रागवत असायचा. नवऱ्याचे सुख काय असते हे माधुरीला माहीतच नव्हते आणि आता ती या गोष्टीसाठी घाबरत होती की माहीत नाही बाळाला सुद्धा त्याच्या बापाचे प्रेम मिळेल की नाही. तसे तर समाजामध्ये जतीनचे एक चांगले नाव होते. तो एका चांगल्या पदावर काम करत होता. त्यामुळे घरात पैशाची काहीच कमतरता नव्हती. घरात त्याने सर्व सुखसुविधा देण्यासाठी सर्व वस्तू घेऊन ठेवल्या होत्या. परंतु त्याचे वागणे चांगले नव्हते. त्यामुळे त्याच्या वागण्यापुढे सर्व सुखसुविधा काही काम कामाच्या नव्हत्या. घरातील अशा वातावरणामुळे माधुरीचा चेहरा दिवसेंदिवस उतरत चालला होता. परंतु घरातील सर्वांनाच असे वाटत होते की प्रेग्नन्सीमुळे शरीरातील हार्मोन्स बदलल्याने तिच्या चेहऱ्याचा रंग बदलत चालला आहे आणि ती थोडी उदास राहू लागली आहे. परंतु कोणालाच या गोष्टीचा अंदाज आला नाही की ती मनातून उदास आहे, तिच्या मनाची अवस्था काय आहे. अशा परिस्थितीमध्ये एका महिलेला तिच्या नवऱ्याचा भरपूर आधार हवा असतो. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जतीन तिच्याबरोबर नीट वागत नव्हता. बाहेरच्या लोकांबरोबर जतीन एवढे गोड बोलायचा की लोकांना वाटायचे की हा किती सभ्य माणूस आहे. आपल्या घरातील माणसांबरोबर आणि सासू सासऱ्यांबरोबर सुद्धा तो खूप चांगल्या प्रकारे सन्मानाने बोलत असायचा. फक्त बायको समोरच माहीत नाही त्याला काय व्हायचे. असे वाटायचे की जणू काही बायको म्हणजे त्याच्या पायातील पायताण आहे. बघता बघता नऊ महिने निघून गेले होते. त्यामुळे माधुरीची देखभाल करण्यासाठी तिची आई तिच्या घरी आली होती. शेवटी एक दिवस ती वेळ आली आणि माधुरीने एका मुलीला जन्म दिला. तेव्हा सर्व लोक खूप खुश होते, परंतु जतीन काही खास खुश दिसत नव्हता. तेव्हा माधुरी समजून गेली होती, पण जतीन काहीच बोलत नव्हता. दोन महिने असेच निघून गेले. त्यानंतर तिची आई जेव्हा निघून गेली तेव्हा मात्र जतीनचे जुने रूप पुन्हा समोर आले. तो छोट्या छोट्या गोष्टींवरून रागवू लागला. परंतु आता माधुरी सुद्धा मनाची तयारी करून ठेवली होती. त्यामुळे ती आता आपल्या नवऱ्यासमोर त्याला काही खास प्रतिक्रिया देत नव्हती. नवरा काही बोलला की ती आपल्या मुलीला घेऊन तिथून दूर निघून जायची. ती आता आपल्या नवऱ्याला मनवण्याच्या प्रयत्नात सुद्धा करत नव्हती. तिने तर आपल्या आईबाबांना सुद्धा कितीतरी वेळा सांगितले होते की मला अशा माणसासोबत राहायचे नाही, मला घटस्फोट घ्यायचा आहे. परंतु त्या लोकांनी सुद्धा कधीच तिचे बोलणे समजून घेतले नाही. उलट तिला समजावून तिथेच राहण्यासाठी आग्रह करत असत. माधुरी जास्त शिकली सुद्धा नव्हती. त्यामुळे ती आपल्या नवऱ्याला घटस्फोट देऊन आपले वेगळे आयुष्य स्वतःच्या हिमतीवर सुरू करू शकत नव्हती आणि तसे केले तर मुलीच्या पालनपोषणाची जबाबदारी सुद्धा तिला एकटीलाच घ्यावी लागली असती. म्हणून तिने स्वतःचे मन मजबूत बनवले आणि मनातल्या मनात तिने आपल्या नवऱ्याबरोबर मानसिक घटस्फोट घेतला.
त्यामुळे ती आता आपल्या नवऱ्याकडून कोणत्याही प्रेमाची अपेक्षा ठेवत नव्हती किंवा चांगल्या वागण्याची सुद्धा अपेक्षा ठेवत नव्हती. जतीन आपल्या मुलीची सुद्धा चौकशी करत नसायचा. अशातच काही वर्षांनी माधुरीला समजले की त्याचे कुठेतरी लपडे चालू आहे. त्यामुळे तो बायकोच्या जवळ सुद्धा येत नव्हता, कारण त्याची गरज तर बाहेरच पूर्ण होत होती. माधुरीला सुद्धा आता आपल्या नवऱ्याच्या जवळ जाण्याची इच्छा होत नव्हती. त्यामुळे तिने आपल्या नवऱ्यापासून एक निश्चित दुरी बनवली होती. तिचा नवरा सुद्धा तिला फक्त काम करणारी मशीनच समजत होता. माधुरी फक्त नावापुरती त्याची बायको होती. माधुरी फक्त आपलं घर व्यवस्थित सांभाळत होती आणि आपल्या मुलींची काळजी घेत होती. हळूहळू तिची मुलगी रिया सुद्धा मोठी होऊ लागली. तेव्हा ती सुद्धा पाहू लागली की आपल्या आईबाबांमध्ये नवरा बायको असे प्रेमळ नाते नाही. रिया हे सुद्धा पाहत होती की आपले बाबा नेहमी रागातच राहतात, पण ते इतर लोकांबरोबर अगदी शांतपणे आणि हसून बोलत असतात. फक्त आपल्याजवळ आणि आपल्या आईजवळ ते चांगले वागत नाहीत. त्यामुळे सुरुवातीला रियाने सुद्धा आपल्या बाबांबरोबर भावनात्मक नाते जोडण्याचा प्रयत्न केला, कारण तिला सुद्धा असे वाटत होते की आपल्याला आपल्या बाबांचे प्रेम मिळावे. परंतु बाबाकडून रियाला काहीच प्रतिसाद मिळत नसल्या कारणाने हळूहळू रिया आपल्या आईलाच आपले पूर्ण जग समजू लागते. फक्त नावापुरती माधुरी आपल्या नवऱ्याची बायको होती, परंतु मनातून तिने मानसिक घटस्फोट घेतला होता. तिने आपल्या नवऱ्यापासून आता नेहमीच एक विशिष्ट अंतर ठेवले होते. जतीन आता त्याचा सर्व राग माधुरीवर काढत असायचा, परंतु आता या गोष्टीने माधुरीला कोणताच फरक पडत नव्हता. तिला फक्त काही करून स्वतःला जिवंत ठेवायचे होते, कारण तिला तिच्या मुलीला एक चांगले आयुष्य द्यायचे होते. तिला स्वतःच्या पायावर उभी करून आत्मनिर्भर बनवायचे होते. बघता बघता रियाने कॉलेजचे शिक्षण पूर्ण केले होते आणि तिला एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब सुद्धा मिळाला. तेव्हा तिथेच तिच्याबरोबर काम करणाऱ्या एका मुलाबरोबर रियाने लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा माधुरीच्या डोळ्यात पाणी आले, पण माधुरीने आपल्या भावाच्या मदतीने त्या मुलाची सर्व चौकशी केली. तेव्हा त्या मुलाविषयी सर्व चांगल्याच गोष्टी समोर आल्या. तेव्हा माधुरी त्या नात्यासाठी तयार झाली. जेव्हा हीच गोष्ट रियाने आपल्या बाबांना सांगितली तेव्हा जतीन खूप संतापला आणि म्हणाला, तुझं लग्न मी ठरवेन, मी मेलो आहे का? त्यामुळे तू स्वतःच मुलगा पसंत करत आहेस. त्यावर रिया म्हणाली, बाबा मी तुम्हाला विचारत नाही आहे, मी फक्त तुम्हाला सांगत आहे. माझी आई माझ्यासाठी सर्व काही आहे आणि माझ्या आईची सहमती माझ्यासोबत आहे, त्यामुळे मला कोणत्याही गोष्टीने फरक पडत नाही. तेव्हा जतीन खूप जास्त संतापला आणि त्याने माधुरीला धमकी दिली, तू माझ्या तुकड्यांवर जगत आहेस, त्यामुळे जर का तू माझ्या मुलीला समजवले नाहीस तर मी तुला धक्के मारून घरातून बाहेर काढेन.
माधुरी जणू काही अगोदरच सर्व काही ठरवून बसली होती. आज ती सुद्धा रागातच म्हणाली की एवढी वर्ष मी या घरामध्ये गुलामगिरीचे आयुष्य जगत आली आहे. मी तर कितीतरी वर्षापूर्वी तुमच्यापासून मानसिक घटस्फोट घेतला होता, पण मी फक्त माझ्या मुलीच्या सुरक्षित आणि चांगल्या आयुष्यासाठी, तिचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी या घरात राहत होते. आता एकदा का माझ्या मुलीचं लग्न झालं की मी माझ्या जबाबदारीतून मुक्त होईल आणि तेव्हा मी तुमच्याबरोबर राहणारच नाही. मी अगोदरच एका वृद्धाश्रमाचा पत्ता शोधला आहे. आता मी तिथेच राहील, भलेही मला कोणी आधार देऊ या न देऊ. आता मला या गोष्टीने कोणताही फरक पडत नाही. जोपर्यंत माझ्याकडे माझ्या मुलीची जबाबदारी होती तोपर्यंत मला चिंता होती. आता मला माझी कोणतीही चिंता नाही. माधुरीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर जतीन आश्चर्यचकित झाला. त्याला वाटत होते की माधुरी हे सर्व रागात बोलत आहे, पण माधुरीचा राग पाहून त्याच्या रागाची धार आता पूर्णपणे उतरली होती आणि त्याने रियाचे लग्न करून देण्याचा निश्चय केला होता. पुढे रियाचे खूपच धूमधडाक्यात लग्न झाले. खरं तर जतीन जास्त खुश नव्हता, परंतु रिया खूपच खुश होती. लग्नानंतर जेव्हा पाठवणीची वेळ आली तेव्हा रियाने आपल्या आईचा हात हातात घेतला आणि म्हणाली, आई, आता तू इथे काय करणार? तू सुद्धा माझ्याबरोबर चल. आपल्या मुलीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर आश्चर्यचकित होऊन माधुरी तिच्याकडे पाहू लागली. तेव्हा रियाचा नवरा रणवीर म्हणाला, आई, मी तुम्हाला इथे एकटीला सोडणार नाही. तुम्हाला आमच्याबरोबर यावं लागेल. रिया म्हणाली, आई, मी त्या दिवशी सर्व काही ऐकले होते. तू बाबांना सांगत होतीस की तू आमचं लग्न झाल्यानंतर वृद्धाश्रमात जाणार आहेस. मी तुला लहानपणापासूनच कष्ट झेलताना पाहत आली आहे, त्यामुळे आता मी तुला एकटीला सोडणार नाही. तू फक्त माझ्यासाठीच एवढे वर्ष कष्ट झेललेस का, तर माझं भविष्य उज्ज्वल बनावे. आई, आता माझी वेळ आली आहे. आता मी तुला एक चांगलं आयुष्य देईन. तुला आता आपल्या मुलीला चांगल्या प्रकारे लहानाची मोठी केल्याचे चांगलं फळ मिळणार आहे. एक प्रेमळ कुटुंब मिळणार आहे. हे सर्व सोडून तू कुठे वृद्धाश्रमात जाण्याची गोष्ट करतेस? आपल्या मुलीचे असे शब्द ऐकल्याबरोबर माधुरीच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणू लागली, बाळा, तू माझ्यासाठी विचार केलास हेच माझ्यासाठी खूप आहे. तू तुझ्या आयुष्यात चांगल्या प्रकारे जग. मला कोणावरही ओझे बनून राहायचे नाही. तेव्हा रणवीर म्हणाला, आई, जर तुम्ही आमच्याबरोबर येत नसाल तर मी सुद्धा इथून जाणार नाही. जर तुम्हाला वृद्धाश्रमात जाऊन शांती मिळणार असेल तर तुम्ही आमच्यासोबत का येत नाहीत? जतीन आश्चर्यचकित होऊन या सर्व गोष्टी फक्त ऐकत होता. आज तर तो काही बोलण्याच्या स्थितीत नव्हता. शेवटी मुलांच्या हट्टापुढे माधुरीला हार मानावी लागली. तिने आपली बॅग अगोदरच पॅक करून ठेवली होती, कारण तिने अगोदरच ठरवून ठेवले होते की एकदा का मुलीची पाठवणी झाली की लगेचच ती फक्त नावापुरता असणाऱ्या नवऱ्यासोबत राहणार नव्हती. तिला वृद्धाश्रमात जायचे होते.
परंतु आता माधुरीने सर्व नातेवाईकांसमोर आपली बॅग आपल्या मुलीच्या गाडीत ठेवली तेव्हा सर्व लोक खूप हैराण हो परेशान झाले होते. परंतु आता माधुरीला कोणाचीच पर्वा नव्हती, कारण आता तिच्या आयुष्यातील दुःखद दिवस संपुष्टात येणार होते. आज तिच्या संघर्षाचा अंत झाला होता आणि ती आपल्या मुलीबरोबर निघून गेली. त्यानंतर माधुरीने आपल्या नवऱ्याला घटस्फोटाची नोटीस पाठवली. तेव्हा जतीन हैराण झाला. त्याने कधी विचार सुद्धा केला नव्हता की या वयात त्याची बायको त्याची साथ सोडून देईल. एवढ्या वर्षात त्याला माधुरीची सवय झाली होती, परंतु त्याने कधीच तिची कदर केली नव्हती आणि कधीच तिला सन्मानपूर्वक वागणूक दिली नव्हती. पण माधुरीने तर कितीतरी वर्षापूर्वीच त्याला मानसिक घटस्फोट दिला होता. त्यामुळे माधुरी आता मोकळ्या वातावरणात एखाद्या पक्षाप्रमाणे आपले उर्वरित आयुष्य मनमोकळेपणाने जगत होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.